श्री गुरुदेव अनंत श्रीविभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या कृपाशीर्वादाने व परमपूज्य कानिफनाथ दादाश्रीजी प्रेरणेने सामूहिक पारायण सोहळा आग्रहाचे निमंत्रण नांदेड तालुक्यातील सिद्धिविनायक मंदिर सेवा केंद्राच्या वतीने हरिभाऊ वराळे पाटील यांच्या माध्यमातून दिनांक 6 ऑगस्ट 2025, वार बुधवार या दिवशी सकाळी 8 वाजता सामूहिक पारायण चालू होणार असून सर्व सत्संगातून जास्तीत जास्त साधक, शिष्य, हितचिंतक व सर्वच भक्तगण या पारायणाला बसून पारायणाचा लाभ घ्यावा. पारायण संपल्यानंतर लगेच प्रवचन सोहळा. पारायण संपल्यानंतर लगेच प्रवचनकार सौभाग्य दर्शनाताई बालाजी राठोड यांचे भव्य दिव्य असे प्रवचन श्रावण मासानिमित्त होणार आहे. तरी नांदेड तालुक्यातील सर्व केंद्रातील गुरुबंधू आणि गुरुभगिनी आणि जास्तीत जास्त संख्येने पारायणास लाभ घ्यावायचा असेल, प्रवचनाचा पण लाभ घ्यावायचा आहे, तरी सर्व तालुका कमिटीचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, आर्थिक कमिटीची सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित लाभावी. कार्यक्रमाचे स्थळ सप्तगिरी ब्रॉकेट हॉल, कवठा. पारायण सकाळी ठीक 8 वाजता सुरू होणार आहे. प्रवचन दुपारी 12:30 ते 2. लगेच महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा. उद्या रविवार सत्संग संपल्यानंतर वरील सूचना सांगून प्रत्येक सत्संगातून जास्तीत जास्त भक्तगण पारायणासाठी <clears throat> निमंत्रित करावे असे आवाहन रेखाताई हरिभाऊ वराळे, ऋषिकेश हरिभाऊ वराळे यांनी सर्वांना निमंत्रित केलेले आहे. तसेच हरिभाऊ वराळे यांच्यामार्फत सर्व भक्तगणांना चातुर्मासानिमित्त नाणीज येथे श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दर्शनाचा लाभ व्हावा. अनेक तीर्थयात्रा घडवून आणण्यासाठी ज्या सर्व भाविक भक्तांनी या तीर्थयात्रेमध्ये सहभागी झाले, अशा सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा विनंती.